माझ्या ज्ञानाचा फायदा जर मी आणि मद व्यतिरिक्त अन्यांना होणारच नसेल तर त्या ज्ञानाची उपयुक्तता काय? माहिती खूप आहे पण ते कर्मातून दिसत नाही, उपयोग नाही, उपयोग नाही. म्हणून महाभारताला हे म्हणावं लागलं, यः क्रियावान स पंडितः. जो क्रियावान आहे तो पंडित आहे, ज्याला ज्ञात आहे तो पंडित नाही आहे. ज्ञात असून ते त्याच्या क्रियेतून जेव्हा व्यक्त होतं तेव्हा त्याला पंडित अशी संज्ञा येते. मला माहिती असेल पुष्कळ, देव म्हणजे काय आहे, तो कसा प्राप्त करून घ्यावा लागतो, साधना कशी करावी लागते, तप कसं करावं लागतं, अभ्यास कसा करावा लागतो, सगळं माहिती आहे. असा अभ्यास करायचा असतो, तसा करायचा असतो, असं पाठांतर करायचं असतं, तसं पाठांतर करायचं असतं, पण परीक्षेचे मार्क आले की शून्य. मग काय उपयोग आहे हे माहिती असून? अभ्यास कसा करायचा हे जर मला माहिती आहे तर ते माझ्या अभ्यासातून दिसलं पाहिजे की नाही? माहिती असतं सगळं, पण ते कृतीतून व्यक्त होत नसेल तर त्या ज्ञानाला मूल्य नाही. बरं, नुसतीच कृती आहे, त्याला ज्ञानाचा अधिक ज्ञानाचा आधार नाही आहे तर त्या कृतीलाही अर्थ नाही आहे. म्हणजे कृतीशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय कृती नाही, आणि या दोघांना एकत्रित आणणारी उपासना ती जर मध्ये नसेल तर ज्ञान ज्ञानाच्या जागी राहील, कर्म कर्माच्या जागी राहील, उपयोग होणार नाही त्याचा. म्हणून या तीनही गोष्टीची मानवी जीवनाच्या धन्यतेकरता आवश्यकता, अपरिहार्यता आपल्याला मानावी लागते. मग या तिन्ही गोष्टी लागतात की नाही? काही जणांचं या संबंधामध्ये थोडं तात्विक विवेचन वेगळं आहे, थोडा मतभेद आपल्याला विचाराच्या दृष्टीने दिसून येतो. काही जणांचं म्हणणं असं आहे की कर्म, ज्ञान आणि उपासना या तीन गोष्टी तुम्ही सांगता, त्यांचा समन्वय करण्याचा अधिकार नाही, कारण नाही आहे. हे तिन्हीचे अधिकारी वेगळे म्हणा, कर्माचा अधिकारी वेगळा, ज्ञानाचा अधिकारी वेगळा, उपासनेचा अधिकारी वेगळा, असं करून चालत नाही. आम्ही या तिन्ही गोष्टी ज्या अर्थी वेदांनी आपल्याला सांगितल्या, ज्या अर्थी या तिन्ही गोष्टी संतांनी आपल्याला सांगितल्या, त्या अर्थी या तीनही गोष्टींनी मानवी जीवनाचं कल्याण होणार आहे. ही खूणगाठ पक्की मनाशी बांधली पाहिजे. ज्या अर्थी ज्ञानोबाराय तुकोबारायांसारखे संत महात्मे आम्हाला कर्माचं महत्त्व पटवून देतात, त्या अर्थी कर्मानं आपल्या जीवनाची धन्यता होणार आहे. ज्या अर्थी ते ज्ञानाचं महत्त्व पटवून देतात त्या अर्थी ते आमच्या जीवनात आवश्यक आहे. ज्या अर्थी भक्तीचं वर्णन ते करतात त्या अर्थी ती भक्ती आमच्या जीवनात आवश्यक आहे.
का आवश्यक आहे याची काय नंतरच्या उपपत्ती, नंतरची उदाहरणं, नंतरचं विवरण हे नंतर आहे, पण माझ्या दृष्टीने त्याचं एकच कारण आहे. का ज्ञान आवश्यक आहे? कारण ज्ञानेश्वर महाराजांनी त्याचं वर्णन केलंय म्हणून. का भक्ती आपण केली पाहिजे ते नंतर, भक्तीनं देव भेटेल न भेटेल नंतरच आहे, पण तुकाराम महाराजांनी करा म्हणून सांगितलंय म्हणून जास्त बोलायचं नाही, थोडंसं स्पष्ट बोलतो. पाहिजे तर माझा सांप्रदायिक अभिनिवेश आहे असं समजा. तुकाराम महाराजांनी सांगितलं असं करा, करा, भक्ती करा, करा. का करा? अरे काहीतरी असेल म्हणूनच ते सांगतात ना. लोक आम्हाला विचारतात ज्ञानेश्वरी वाचा म्हणलं की लोक विचारतात का वाचावी, कशा करतात ज्ञानेश्वरी वाचावी? मग मी सांगतो जनाबाईंनी सांगितलंय वाचावी ज्ञानेश्वरी म्हणून वाचावी. आपण लहान असताना एखादं काही आपल्याला काम सांगितलं आणि आपण विचारतो हे का करायचं आई? आई म्हणते तू शहाणपणा करू नको, तुला सांगितलंय तेवढं कर. कारण त्याचा परिणाम आपल्या आईला कळत असतो, परिणाम आपल्याला कळत नसतो. तसं वाचावी ज्ञानेश्वरी आम्हाला वाचावी एवढं म्हणलं की का वाचावी एवढंच विचारावं असं वाटतं, पण त्याचा परिणाम काय हे जनाबाईला कळतं ना, त्याचा परिणाम तुकोबारायांना कळतो ना. हे महत्व आहे त्याचं. ज्या अर्थी संतांनी आम्हाला या तिन्ही गोष्टी सांगितल्या त्या अर्थी त्याची आवश्यकता, अपरिहार्यता आमच्या जीवनामध्ये आहे. हा एक विश्वासाचा प्रश्न झाला, श्रद्धेचा प्रश्न झाला की जो आपण नाकारू पण शकत नाही. हा, त्याची तार्किक उपपत्ती आपल्या बुद्धीला पटली पाहिजे हेही तेवढंच बरोबर आहे, तोही प्रयत्न मी करणारच आहे. म्हणून म्हटलं की ज्ञान आहे पण ते कर्मातून व्यक्त होत नसेल तर त्या ज्ञानाला मूल्य नाही आहे. कर्म करतो आहे पण कर्माला ज्ञानाचे डोळे नसतील तर त्या कर्माला मूल्य नाही आहे. आम्ही उपासना करतो पण त्या उपासनेला ज्ञान आणि कर्माची जोड नसेल तर त्या उपासनेला मूल्य नाही आहे. मग या तिन्ही गोष्टी एकदम कशा घडणार? एकदम घडत नाहीत. मग प्रत्येकाकरता वेगळं सांगा, कुणी कर्म करा, कुणी ज्ञान प्राप्त करून घ्या, कुणी उपासना करा, अधिकारी वेगवेगळे माना. मानता येत नाही. का मानता येत नाही? त्याचं कारण असं आहे की जर असं आपण मानलं आणि प्रत्येकाचा अधिकारी जर स्वतंत्र मानला तर या तीनही साधनांना मोक्ष साधनत्व येत नाही, ही अडचण आहे. कारण जो ज्ञानाचा अधिकारी आहे तो कर्माकडे प्रवृत्त होणार नाही. मग तो जर कर्माकडे प्रवृत्त नाही झाला तर कर्म हे त्याच्याकरता मोक्ष साधन होणार नाही. आणि जेव्हा एखाद्या साधनेला साधनत्व दिलं जातं तेव्हा त्याच्यामध्ये अमक्या करता आणि तमक्या करता असं नसतं, साधन साधन असतं, ते सगळ्यांकरता साधन असतं.
ज्ञान कुणा करताय? सगळ्यांकरता. भक्ती कुणा करता? सगळ्यांकरता. कर्म कुणा करता? सगळ्यांकरता. मग या तिन्ही गोष्टी एकाच वेळेला घडतील का? कर्मही त्याच वेळेला, ज्ञानाची उपासना त्याच वेळेला, आम्ही भक्ती करणारही त्याच वेळेला, असं होत नाही. मग वेगवेगळं माना, वेगवेगळं का वेगवेगळं माना? कारण काय आहे, कर्माच्या बाबतीमध्ये हे अधिकार भेदानं याचा विचार वेदांतांनी केलाय, त्याची कारण मीमांसा वेगळी आहे, जास्त खोलात जाण्यात अर्थ नाही आता. पण कर्म करताना आपल्याला कायिक, वाचिक, मानसिक अशा क्रियांची गरज आहे की नाही? ज्ञानाचा विचार करताना बुद्धी प्राबल्याची आवश्यकता आहे ना? उपासना करत असताना मनप्राबल्याची अपेक्षा आहे ना? उपासना मनाने करायची असते, ज्ञान बुद्धीनं ग्रहण करायचं असतं. कर्म करताना शरीर, मन, वाचा, काया सगळंच लागतं त्याच्यात. कायिक, वाचिक, मानसिक तिन्ही पद्धतीच्या कृतीची आवश्यकता कर्मामध्ये आहे. हे तिन्ही एकाच वेळेला करणं शक्य होत नाही. या साधनांच्या क्रिया भिन्न भिन्न आहेत. मग काय करावं? याच्याकरता समन्वयाचा विचार केला पाहिजे. समुच्चय न मानता समन्वयाचा विचार करा. एकाच पुरुषाने कर्मही करायचंय, त्याच पुरुषाने ज्ञानही संपादन करायचंय, त्याच पुरुषाने उपासनाही करायची आहे. कसं करावं? मग याच्याकरता अधिकार भेदाची चर्चा होत असते. अधिकार भेदाचा विचार करावा लागतो, अवस्था भेदाचा विचार करावा लागतो. लक्षात घ्या. मग त्याच्यामध्ये क्रमसंगती लावा. क्रमसंगती म्हणजेच समन्वय. आधी कर्म करा, मग उपासना करा, मग ज्ञान प्राप्त करून घेऊन जीवन धन्य करून घ्या. कर्मानं अंतःकरण शुद्ध करून घ्या, उपासनेनं चित्ताची एकाग्रता संपादन करून घ्या आणि एकाग्र चित्तानं ज्ञानाचं ग्रहण करून जीवन धन्य करून घ्या. ही क्रमसंगती लावावी लागते त्याच्यामध्ये. याला समन्वय असं म्हणतात. साध्य साधन भावसंबंध ठेवावा लागतो. आणि या सगळ्यामध्ये मुळाशी जर पहिल्यांदा आपल्याला करण्यासारखं काही असेल तर तो कर्मयोगाचं आचरण आहे. पहिल्यांदा कर्मयोगाचा स्वीकार आपल्याला करावा लागतो. नंतर उपासना येईल, नंतर ज्ञान येईल, नंतर भक्ती येईल, हे सगळं नंतर. पण आधी कर्मयोगाचं आचरण करावं लागतं. उपासना आमच्या चित्ताची एकाग्रता साधून देते, पण चित्ताची एकाग्रता साधण्याकरता मुळात चित्त शुद्ध असलं पाहिजे तर ती एकाग्रता साधली जाईल ना. मग त्या चित्तशुद्धीचं साधन म्हणून कर्म आम्हाला करणं आवश्यक आहे. चित्त शुद्ध झाल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही, म्हणून आम्हाला चित्तशुद्धी करता पहिल्यांदा कर्म करणं आवश्यक आहे. म्हणून भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये